कल्याणमधील बाजारपेठ रस्त्यात चोवीस वर्षांपूर्वी बाधित झालेल्यांचे पुनर्वसन करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले. मात्र त्या आदेशाची अंमलबजावणी महापालिका प्रशासनाकडून करण्यात आलेली नाही. अनेकदा उपोषणे आंदोलनं केली, मात्र आश्वासनावर बोळवण करण्यात आल्याचा आरोप करत आज जोपर्यंत बाधितांचं पुनर्वसन केलं जात नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा इशारा फाऊंडेशनचे प्रमुख श्रीनिवास घाणेकर यांनी महापालिका प्रशासनास दिलाय. तसेच आज मुख्यमंत्री बीएसयूपी सदनिकांच्या चाव्या देण्यासाठी कल्याणमध्ये येणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी या बाधितांचा देखील विचार करावा असं सांगितलंय. आजपासून महापालिका मुख्यालयासमोर फाऊंडेशनने बेमुदत उपोषण सुरू केलंय. त्यांच्या उपोषणास म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेने या उपोषणाला पाठिंबा दिलाय.
दोन हजार चोवीसमध्ये आम्हाला सातव्यांदा आंदोलन करायला लागतं आहे. दोन हजार साली जेव्हा महापालिकेच्या विरोधामध्ये आमचे पिटिशन दाखल झाले होते त्यावेळेला माननीय उच्च न्यायालयाने आम्हाला घरं देण्याचं आणि कोणत्या जागी द्यायचं, कोणत्या वेळेला द्यायचं याचं स्पेसिफिक ऑर्डर केलेले आहेत. तरीसुद्धा द गेल्या चोवीस वर्षामध्ये त्याची अंमलबजावणी कोणती झालेली नाही आहे. सात वेळा अनेक वेळा धरणे आंदोलन करूनसुद्धा, उपोषण करूनसुद्धा प्रत्येक वेळेला आश्वासन द्यायचं की आम्ही तुम्हाला ब पुनर्वसन देतो, परंतु कोणतीही पुनर्वसनाची कारवाई मात्र करायची नाही, असा महापालिका प्रशासनाचा हा हट्टहास आहे. यावेळेला ही भूमिका आम्ही पिटिशनर लोकांनी अशी घेतलेली याचिकाकर्त्यांनी की आम्हाला जोपर्यंत घराच्या किंवा दुकानांच्या चाव्या मिळत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतलं जाणार नाही. मग यावेळेला जर बी एस यू पीमध्ये जर कधी सदनिका द्यायला मुख्यमंत्री येणार असतील तर मुख्यमंत्र्यांनी याचा विचार करावा की आम्हाला जर कधी हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे जर कधी घर घरं मिळणार नसतील तर मुख्यमंत्र्यांनी बी एस यू पीच्या चाव्या वाटणं हा सुद्धा एक विनोद ठरेल, बाकी याच्यापुढे काही होणार नाही आहे. बिलकुल देणार नाही, कारण आम्हाला उच्च न्यायालयाचा आदेश आहेत. म जर कधी करायचं झालं तर आम्ही आंदोलन करू मुख्यमंत्र्यांच्या समोर जे काय असेल ते, आणि आमच्या मागण्या आम्हाला पदरात पाडून घेऊ. जर कधी मुख्यमंत्री आम्हाला न भेटता निघून गेले तरी काही हरकत नाही आहे. आम्ही किती दिवस बसायचं हे प्रशासनाने ठरवायचं आहे. आम्ही घरं घेतल्याशिवाय किंवा चाव्या घेतल्याशिवाय इथून हलणार नाही, ही आमची ठाम भूमिका आहे.